गेल्या निवडणुकीपेक्षा जास्त मतं घेऊन जिंकणार खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी विश्वास व्यक्त केलेला आहे. पाच ते सहा पटीनं जास्त मतं मिळवणार असल्याचं सुद्धा नाईक निंबाळकर म्हणतायत. शेतकऱ्यांच्या घरापर्यंत पाणी पोहोचवण्याचं नाईक निंबाळकर यांनी आश्वासन दिलेलं आहे. खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी विश्वास व्यक्त केला, त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी माऊली डांगे यांनी.
आज आपल्याबरोबर माढ्याचे खासदार रणजित नाईक निंबाळकर आहेत. आज अ, माळशिरसमध्ये आमदार राम सातपुते आणि न- निंबाळकर यांच्या उपस्थितीमध्ये कृतज्ञता मेळावा पार पडलेला आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की काय सांगाल साहेब, की आज कृतज्ञता मेळावा पार पडला आहे.
आज राम सातपुते साहेबांचा लोकांनी आज त्यांची कृतज्ञता या ठिकाणी व्यक्त केलेली आहे आणि एखादा आमदार एवढ्या दमदार पद्धतीने कामं करू शकतो याचं उदाहरण राम सातपुते साहेबांनी माळशिरसमध्ये घालून दिले. राम सातपुते साहेबांनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितले की भारतीय जनता पार्टीमुळे ही कामं करू शकलो. लोकांनी त्यांची कृतज्ञता व्यक्त केली आणि राम सातपुते साहेबांनी पक्षाच्या वतीने कृतज्ञता व्यक्त केली. आणि आज ह्या अशा प्रकारच्या मेळाव्यावर संपूर्ण माळशिरस तालुका आज भाजपमय झालेला दिसतोय.
माढ्यामध्ये नऊशे सदोतीस कोटी रुपयाचे आता टेंडर निघालेले आहे. काय काय काम आहेत आणि काय कशा पद्धतीने होणार आहे?
नाही, याच्यामध्ये फलटणपासून माळशिरस तालुक्यापर्यंतचे संपूर्ण लोकांच्या शेतापर्यंत जाणाऱ्या पाईपलाईन सकट त्याचे टेंडर निघालेले आहेत. येणाऱ्या वर्षभराच्या अंतरामध्ये याचं काम पूर्ण होऊन संपूर्ण माळशिरस तालुक्यातली बावीस प्लस सोळा ही गावं तुम्हाला ओलिताखाली आलेली दिसतील. किंबहुना बागायती म्हणून गावं आलेली येणाऱ्या दोन वर्षामध्ये दिसतील.
महाविकास आघाडीनं अजूनही उमेदवार निश्चित केलेला नाही. काय आव्हान वाटतं विरोधकांकडून तुम्हाला?
मला कुठलंही आव्हान या ठिकाणी माढा मतदारसंघामध्ये वाटत नाही आणि कुणाचंही आव्हान वाटत नाही. या याविरुद्ध माझं आव्हान समोर असल्यामुळे विरोधकांना उमेदवार मिळत नाही.
किती मताधिक्यानं आपला अ, विजय होईल?
मागच्या वेळेसपेक्षा कमीत कमी पाच ते सहा पट मताधिक्य वाढलेलं दिसेल.
आपण बघितलं तर हे होते रणजित नाईक निंबाळकर. पाच ते सहा पटीनं मागच्या वेळेसपेक्षा मताधिक्यानं आपण निश्चित उमेदवारीत निवडून येणार आहोत. माऊली डांगे, pudhari news, Madha, Pandharpur.